दरम्यान पुण्यात निकालाआधीच गणेश बिडकर यांचे बॅनर्स लागलेले आहेत. बॅनरवर गणेश बिडकर यांचा महापौर साहेब असा उल्लेख करण्यात आलेला आहे.
तर नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दलचेही बोर्ड लागलेले आहेत. पुण्यात भाजपचे गणेश बिडकर वर्सेस म्हणजे विरुद्ध प्रणव धंगेकर असा सामना रंगला होता.
आणि अतिशय बहुचर्चित अशी ही लढत होती आणि आधीच निकालाआधीच हे मोठे बॅनर्स लागलेले आहेत. महापौर साहेब या आशयाचे बॅनर्स लागले आहेत, त्यामुळे आता यावर धंगेकर नेमके काय प्रत्युत्तर देतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले. रेवती, पुण्यात निकालाआधीच बॅनर्स, काय सांगाल?
सौरभ, खरं तर हा कॉन्फिडन्स आहे का की ओव्हर कॉन्फिडन्स आहे आता प्रश्न असा उपस्थित होतोय, कारण भाजपचे जे उमेदवार आहेत गणेश बिडकर त्यांचे आता बॅनर लागलेले आहेत. महापौर साहेब अशा आशयाचे ते बॅनर खरं तर पुण्यात पाहायला मिळत आहेत. गणेश बिडकरच्या विरोधात प्रणव धंगेकर म्हणजेच रवींद्र धंगेकर यांचे सुपुत्र हे उभे राहिलेले होते. मात्र आता नेमका कौल कोणाचा आहे हे स्पष्ट अगदी काही तासांमध्ये होईल, पण त्याच्या अगोदरच बॅनर लावणं म्हणजे हा नेमका कॉन्फिडन्स आहे की ओव्हर कॉन्फिडन्स आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यासोबतच गणेश बिडकर यांचं नाव महापौरच्या पदासाठी खरं तर चर्चेत आहे. तर मग आता नेमकं खरंच हे बॅनर लागले त्याप्रमाणेच होतं का काही वेगळं होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सौरभ.
निश्चितच रेवती, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय पुण्यात निकालाआधीच गणेश बिडकरांचे बॅनर्स लागलेले आहेत आणि धंगेकर त्यांच्या विरुद्ध तिथे लढतायत, त्यामुळे आता नेमकं पुढच्या काही तासातच याचं चित्र स्पष्ट होईल.